अर्धेच भांडे घासाय घेतले, इथं भांडे इथं घासायचे अजून. खुरप कुठे माझं, मला जायचंय कामाला.
होय आता तुम्ही शेतात चाललाव काय?
शेतातच चालले ना, खुरपाय जायचंय मला. शेतात नाही मग काय फिराय चालले होय? शेतातच चालले खुरपायला.
मी म्हणलंय काय तुम्हाला फिराय चाललात म्हणून? ती शिवाय टाकलेले ब्लाऊज माझे आणायचे होते तेवढे.
मला माहितीये का तुझे ब्लाऊज? तुला जायचंय माहेरात, आमची आप घालवीत.
मी तुम्हाला फक्त म्हणते माझ्या शिवाय टाकलेले ब्लाऊज आणा.
तर माहेरातून जाऊन आप घालून तिथं नाही होय, शिवाय कुठं टाकले तर शिवाय मला माहितीये का कुठे येते?
इथं गावातल्याच दुकानात टाकल्यात, आणून द्या मला.
अगं पण विचारलं नाही काय नाही, आज काय माहेराला जायचंय तुला?
मी ह्यांना विचारलंय की मग.
काय त्यांना विचारलंस?
विचारलंय जा म्हणल्यात.
कुणाला विचारलंय तू?
नवऱ्याला ना अजून कुणाला.
काय नवऱ्याला विचारलंय? माहेराला चालली, मला शेतात जायचंय कामाधंद्याला.
ती परत करा, आधी मला ब्लाऊज आण, झंपर आणून द्या माझं.
म्हणजे तुझं ब्लाऊजच आधी आणायचं आणि शेतात मग नंतर जायचं का मी?
हा
ब्लाऊज तुझं आधी आणून द्यायचं आणि शेतात नंतर जायचं खुरपायला.
हा मग किती ब्लाऊज आणा असा किती उशीर लागायचा आहे तेव्हा?
किती उशीर लागायचा म्हणजे सकाळ धरून तुझी आणि तुझ्या नवऱ्याने तो तयारी करायची ना, का तुला आमची आप घालवीत जायचंय?
त्यांनी ऐकलं असतं तर मी कशाला तुम्हाला सांगितलं असतं.
काय करावं बाय आता,
ते काय सांगू नका मला, आधी आणून द्या आणि कुठं जायचंय तिकडे जावा.
काय करावं आता? नवऱ्याला सोडते आणि माझ्या मागं लागते. म्या कुठून आणून द्यायचे? पैसे आहेत का माझ्याकडं?
ते काय माहित मला आता, नवऱ्याला सोडती म्हणजे.
आणि मग आता नवरा गेला सकाळीच आणि पैसे नाही माझ्याकडे, आता म्हणते ब्लाऊजच आणायचा, कसं काय करू?
हा मग कारभार तर सगळा तुमच्याच हातात आहे की.
कशाचा कारभार आहे?
मग ती काय सांगू नका, आणून द्या मला, उशीर होतोय, मला जायचंय.
पैसे आहेत का माझ्यापाशी? काय करावं? अगं जायचं राहून दे आता, आप घालवीत जायचंय का?
मग राहून द्या,
आता नाही आणलं पैसे नाही, ब्लाऊज नाही आणलेलं आणि आप घालवीत जायचंय तुला आता माहेराला.
म्हणजे तुम्ही काय आणून देत नाही.
मग आता काय करायचं?
हा मग मी असंच जात असते.
जा आमचा आप घालवीत पाहुण्या रावळ्यात.
येऊ मग आणून द्या की मग.
आता आणाय पैसे नाही म्हणले कुठून आणायचं?
घ्या उसनं काहीतरी करा.
आता आम्हाला शेतात जायचं आणि उष्ण करीत बसू का तुझं हे आणाय जाऊ?
शेतात परत जावा, नडलं नाही शेतातलं एवढं काय.
शेतात जायचं राहू द्यायचंय का?
हा मग
हा काय करावं बाई, तुझ्या ब्लाऊज साठी शेतात जायचं राहून द्या आणि हिचं ब्लाऊजच आणून द्या. आता काय काय आणून देऊ?
मग द्या की आणून, मला जायचं नाही का? इज्जत बी जाती म्हणताव तसंच गेल्यावर.
काय करावं आता?
हा
नवरा का सोडला तिकडे मोकळा आणि मला कामाला जायचं रहित करायचं आणि तुला आणून द्यायचं.
त्या नवऱ्यानं सकाळी ऐकलं असतं तर तुम्हाला कशाला मी नादी लागले असते.
हा मला कामाला लोकांची तर जायचं ते राहू द्या.
राहू द्या, लोकाच्यात कुठं आपल्यातच चालला होता, मला काय माहित नाही होय.
कशाच आपल्या लोकांच्या बाया आपल्या येतात ना मग.
तुला तर नाही शेतातल्या कामाला यायचं, जायचं माहेराला नटून आण खटून आण हे करून आण ते करून आण.
मी कशाला येऊ? मग मग असंच जाते, असंच गेल्यावर बी म्हणता इज्जत जाते इज्जत जाते.
मग जरा दम धरावा, आताच जायची काय गरज नाही चालली.
आ नाही मग मला आजच जायचंय ना.
आजच जायचं काय तिथं घोडं पाणी तास वाया गेलं काय?
ती काय का असं ना, त्यांनी तुम्हाला काय करायचे? मला जायचंय म्हणजे जायचंय. आणून द्या लवकर ब्लाऊज, मला उशीर व्हायला लागलाय.
बघ बाय आता हिचं नवाल नवटन टिरीला कवट.
काय बी कसं बोलायला लागला तुम्ही कुणीकडे बी?
काय बोलते मी तवा?
मग
काय नाही बोलले मी तुला, आजच जायचं हाट धरलास तू. बघ बाय आता कुणाला विचार नाही पोष नाही काय नाही, तू निघाली माहेराला. हा विचारले म्हणते, कुणाला विचारलं? विचारलं असतं तुला पैसे दिले असते ना.
त्यांनी सांगितलं मला आयकंड घे, मी दिलं आयकंड.
कशाचे ऐकर पैसे येत आणि निघाली माहेराला तू मोकार.
हा मला काय माहित, त्यांनी सांगितलंय तेव्हाच म्हणते ना मी.
काय सांगितलं नाही, जायचं नाही अजिबात, गप घरी बसायचं.
काय बाई नाही मला जायचंय, उगं मला सांगू नका.
नाही नाही जायचं नाही, कशी जाती तीच पाहते मग मी आता तुला.
कशी पाहते?
कशी जाती एखादा फोक काढते मी आता तुला.
अहो बाई ते तुम्ही असं का करायला लागला तो?
काय नाही करीत, फोकच काढते आता तुला. तू तर ऐका ना.
काय नाही करीत,
हा एखादा फोक काढते बघ मला.
तुम्हाला बघवण्याची सांगा की मी माहेरला चालले आता.
काय नाही देख होतय मला सर फोक काढल्यावर बघ होत.
काय मला जायचंय बघा, मी अजून बी तुम्हाला सांगते.
काय जायचं नाही, तू जाच आता, मी फोकच काढते.
आता बाई नवरा काय म्हणला नाही, ह्यांनीच काय मागं लागलेत.
नवरा काय नाही भावरा काय नाही, बघतेच मी आता.
बाई काय मला आज जाऊ देत नाही वाटतं बाई.
काय नाही जायचं, गपगुणाने घरात बसायचं.
काम तर झालं आता जाऊन येते की लगेच.
काय काम माझं खुरपान टुरपान सोडलं आणि तुझं बघायचं का माहेराला जायचं?
तुमचं खुरपण टुरपण बघा की परत मला किती असा अर्धा तास पण लागायचा नाही आणून द्यायला.
काय नाही अर्धा तास नाही काय नाही, गपगुणाने घरात बस. तुला हजार वेळा सांगितलं मी,
म्हणजे तुम्ही काय मला जाऊ देत नाही.
नाही जायचं, गपचिप गुणाने घरात बस. तिकडे जंपाराला पैसे नाही का ब्लाऊजला पैसे नाही, कसला तुझा ब्लाऊज आहे आम्हाला माहिती आहे का?
शिवाय टाकायला बरं गेलात, मग कशाला गेलात ती शिवाय टाकायचं?
मग नवऱ्याला सांगायचं शिवाय टाका ना, मी सगळ्या चाकऱ्या माकऱ्या कराय कोण आहे मी?
मग तेव्हाच म्हणायचं की सांग तुझ्या नवऱ्याला मी नाही जात म्हणून.
हा नवऱ्याला सांगायचं आणि ह्याला सांगायचं, आणि तुला काय एवढी तारीख चालली पण जायची?
जायचंच आहे ना मला. किती दिवस झाले मी गेले नाही सांगा बरं बघू.
कितीक वर्षे झालं, दिवस का वर्षे?
मग 6 महिने झाले, 7 महिने.
हा 6 महिन्यात लय मोठी ही झाली, 6 महिने झाले गेली नाही.
पाठवताय का नाही एवढं सांगा.
नाही जायचं, गपगुणाने घरात बसायचं.
मी ह्यांना फोन करून बोलवत असते मग.
त्यांना बी फोन करून बोला आता, दोघाचा बघते मी.
हा आता बाय मला जाऊ दे सांगते, नाही तर मी तोडून ठेवत असते बघा.
ती तोड नाही सर, घर तोड तू, तेवढंच कशाला तोडती, घरच तोड.
हा नाही मला जायचं आहे बघा.
मी तर तुला म्हणते आता फोकच काढू काय नु.
ती काय तर करा तिकडं, पण मला जाऊन येऊ द्या बरं.
माझ्या कामाला जायचं अडवले, जाऊन द्या मला ना आणा ना, जाऊन द्या ना आणा, मी फोकच काढी ते आता तुला.
मला एवढं बडबड करूस तर घेऊन आला असता ना आतापर्यंत ब्लाऊज तुम्ही.
पैसे नाहीत ना, बडबड कराय काय पैसे नाहीत ना,
पैसे नाहीत ना. हा कसं नसतात बरं, सगळं असतंय, उगं नाही नाही करायचं.
म्हणजे हट धरून तू आडवी उभा राहिली माणसाच्या कामाधंद्याला जायचं सोडून. हा काय सांगू नका, तिथं काय एवढा कार्यक्रम आहे का जत्रा आहे का काय आहे का काय पाहून काय मध्येच जायचं?
ते काय सांगू नका मला. बहिणीच्या पोराचा बर्थडे माझ्या, जायचं आहे मला.
काय बडे सडे कशाला पाहिजे तो बडे आणि सडे?
कशाला पाहिजे म्हणजे जाऊ नये काय
हा ते कसला बडे असतोय? आम्ही नाही का डबे आणि बडे केले.
ते काय सांगू नका मला. जायचंय म्हणजे जायचंय बघा.
काय सांगावं तुला, उठती सुटती माहेराला पळती, ते बांडगुळ गेलंय कुठं, ही माया माग लागली, मला होऊ द्यायना कामाचं ना धंद्याचं.
उठती न सुटती काय?
हा मग तुझं काय माहेराला एवढं?
6 महिन्यात ना आज चालली, उठती सुटती काय?
कशाचं 6 महिना, कसले 6 महिन्यात?
मग
हा तू काय माझ्या हाटाला लागली? काम धंदा सुसू द्यायना ना काय होऊ द्यायना.
हा तर तुम्हाला गोडी विचारते पण
कशाचा पैसा आणि पाणी, ते बांडगुळ गेलं निघून आणि तू लागली अशी कराय हाट धरून. कोणच्या कामाचं तुझं काय तिथं तासा पाणी वाया चाललं का माहेरात? कामाधंद्याचे दिवस आहेत आता, पेरण्या ही चालल्यात शेतात आणि माहेराला जायचं तुझं नाचायला लागलंय.
मी काय करू पेरण्याला?
आणि मग काय करू म्हणजे कोण करणार इथं? कवर मी करायचं,
मी काय तिथं वर्षभर राहायला चालली काय तवा?
पण ते 4 दिवस आताचे निघून गेल्यावर काय?
आम्ही उद्या माघारी येणारच आहे की काय? त्या बैलांच्या माग मी पळायची काय तवा?
काय बैलाच्या घोड्याच्या माग पळू नको, बैलाच्या माग पळू नको, तू घरी राहा, जाऊ नको.
आता गं बाय, काय जबरदस्ती झाली तुमची मला.
जबरदस्तीच आहे, मला डोक्याला एवढा ताप करू नको बाई.
लेकाला म्हणायचं ना सकाळी तुम्ही.
लेकाला बी सांगते बांडगुळ्याला, हा त्याला बी बोलते, त्याला बी बघते. तो गेला की माया माग तू लागती, त्यो लागतो. तुम्ही का खजिना दिले मायापाशी?
विचारा तुमच्या लेकाला आल्यावर.
काही लेकाला विचारायची तुला माहेर पाहिजे, लेकाला फिरायला पाहिजे. हा तुम्ही चांगलेच घराचा तमाशा लावलाय काय?
अयो, आम्ही काय तमाशा केलाय तवा?
मग काय येतो, तू सुद्धा कोणचं काम करू देना, सुसू देना, घरातलं शेतातलं बाडीतलं कोणचं
मी काय तुम्हाला धरून बसली काय कामच करू नका म्हणून?
काय धरून बसली तू?
मग
तू तर हात धरून बसली, माझा ब्लाऊज आण, आम्हाला जायचंय. काय तिथं एवढं काम आहे बड्डे सडेच?
हा मग
बड्डे सडेच्या कामाला जायचं एवढं?
जायचंय मला.
एवढा मोठा आमदारा मंत्र्याचा बड्डे काय तू?
कसं कुणाचं करायना?
मग बारीक लेकराचा बड्डे किती असतो ते सडे?
आमदारांचा आणि संत्र्याचा आणि कुणाचा करायना?
हा किती बड्डे असतो तो? एवढ्याशा लेकराचा बड्डे तरी किती काही काय असू द्या.
असू द्या, किती करायना, मला जायचंय म्हणजे जायचंय.
तुला मी जाऊ द्यायचे नाही, तुला मागा सांगितलं मी फोक काढीन.
अयो मरलं बाबा आता मला काय बाय बर्थडेला जाऊ दे ना आता.
कशात मरलं बाबा? नाही जायचं बड्डेला, गप मुकाट्याने घरात बसायचं, मला माझा कामधंदा उद्योग सुधरू द्यायचा.
मी उगाच घरात बसू?
घरात नाही, घरात काय काम नाही का?
काय काम आहे? भांडे घासले, कपडे धुतले, स्वयंपाक झालाय, हा काय करू?
अजून लय काम आहेत करायचे म्हणल्यावर खुरपाने टुरपाने काय आहे, काय बी लय काम आहे.
झाडून काढले. मी खुरपत नसते, मी खुरपत नसते.
खुरपत नसती काय करते नेमकं?
नाही खुरपत मी.
बसून राहा, मी तुझे हात पाय हे करीते दाबीते.
पण माहेरला जाऊ नका.
हा बसून राहा, तुझे हात पाय मी दाबीते, म्हणजे बरं बाय सासू सुनाचं नातं हे चांगलंय, मग तुला बी पटन.
तुम काय पटन?
मग
मी म्हणलं माझे हात पाय दाबा.
मग काय येत,
नाही मला जायचंय बघा, उगा मला सतवू नका.
तुझ्या बापाला बोलून घेते आणि मग तुझा एकदाच निर्णय निवारा करते.
काय नाही निवारा करता
हा मग काय तुला बडेला पाहिजे, कशाला जायला पाहिजे, एवढुल्या एवढुल्या ह्याला.
तुम्ही जात नाही काय लिकींच्या नातूंच्या बड्डेला?
आम्ही नाही गेलो बाय माहेरात कावा.
माहेरचं बोललं नाही मी, नातूंच्या बड्डेला जात नसता काय तुम्ही?
कोणच्या नातूंचे बा आम्ही बडेच केले नाही कावा, कसले बडे सडे आमचे झालेच नाही.
हा म्हणूनच तुम्हाला माहित नाही बड्डे.
मग ते तसले बडे मला नका बाय ती बडे सडे, नका नका, तू प्लीज जा, जा, पण पैसा पाणी आल्यावर जा.
चला तुम्ही बी माझ्यासोबत. चला की बड्डे बघून येऊ.
त्या बडे सडे काय मला नेऊ नको, माया पुढं हट धरू नको बड्या सड्याचा.
आणि काय नको.
मरलं बाबा आता. हे नवरा बी कुठे जाऊन बसलाय की आईकंड पैसे घे म्हणला, जा म्हणला ना, आता कुठं मला काय माहित खजिना दिलाय का काय दिलंय ती.
हा काय तू काय जाऊन आय पैसे त्याने खजिना दिलता.
पगारी घेताना लय गोड वाटतंय तुम्हाला. आणि आता
काय गोड वाटतंय, कोणी पैसे पाणी नाही दिले माझ्याकडे, काय नाही बाई. मला लय तो ताप केला बाई डोक्याला, सत्यनाश झाला माझ्या डोक्याचं, नुसतं टेन्शन आलं बाई मला. कुणी काय खजिना दिलेत का पैसा पाणी दिला माझ्याकडे?
मी माहेरला जायचं म्हणले की तुम्हाला टेन्शनच येतं या.
मग काय तो सगळाच आरंदाळा करून बसतीस तू.
काय मग कशाला अर्धळा, मी काय केलंय तेव्हा अर्धळा?
मग कोणचाच सुधरू देत नाही, सगळा आरंदाळाच करीतीस.
इज्जतीत पाठवलं कशाला अर्धळा करती तेव्हा?
कशाची इज्जत काय आली न काय आली, तू सगळा आरंदाळा आरंदाळा करून ठेवती. तुला माहेराला जायचं म्हणलं की एवढा राडा करीती.
तुम्हाला द्यायचंय का नाही सांगा आता.
पैसे नाही म्हणले मी तुला हजार येळा बाय माझ्यापाशी.
आता बाय गोडीत सांगते, जाऊ द्या नाहीतर मी ह्याला झोका खेळून बघा.
झोका खेळ नाही तर फाशी घे बाय, माया नको डोक्याला ताण करू.
अयो तुम्ही मला फाशी घ्यायला लावता होय?
मी कशाला लावू तुला फाशी घ्यायला?
मी खरंच घेत असती मग.
तूच माहेराला निघती, झोका खेळायला निघती, मग काय करू मी?
हा मी सगळ्याला सांगून घेत असती माझी सासू माहेरला पाठवणार म्हणून मी फाशी घेत.
अगो बाया, तू तुझ्या मनाने काय कर, माझ्या नको आणून ठेवू.
कशाला बरं?
पैशासाठी काय करीती बाई तू?
हा मग ते गोडीत पाठवा म्हणती तर पाठवा ना, मी काय करू?
गोडीत पाठवायचं माझ्या हातात नाही, माझा लेकून तू बघून घे, माझ्याकडे पैसे बी नाही त्यो, आणि तू बघून घे.
अयो विचारलं बी नाही म्हणत्यात मला, माझ्या हातात बी नाही म्हणत्यात मला. आणि मग करू काय नेमकं मी?
काय करू म्हणजे मला नको विचारून, मला मध्ये नका घेत जाऊ.
हा मग
माझ्या डोक्याला लई ताण आहे तुमचा.
हा
तुम्ही काय पैसे दिले नाहीत, पाणी दिले नाहीत, काय नाही, मला मोकार तमाशा लई माझ्या डोक्याला करू जाऊ नका तुम्ही.
अयो आता तुम्ही आता लई करायला लागलाय बर का मला.
मग काय तर घडीत म्हणती फाशी घेते, तुमचं नाव घेते, कशाला बाय मला?
हा मग तुम्हीच म्हणता की फाशी घे नाही तर काय तर कर तिकडं.
तूच आता दोरीने झोका खेळायला जुगती राहिली का तू? आता काय लहान आहे का?
मग आता तुम्ही पाठवीच ना माहेरला, मी काय करू तेव्हा?
लहान नाही तू झोका खेळायला, लहान आहे का तेव्हा तू झोका तरी खेळून द्या, नाहीत माहेराला तरी जाऊन द्या, काय तरी करून द्या, फाशी तरी घेऊन द्या.
हा मग तुम्ही केलंय तसं मला. नाही हो आता जाऊ देत आहे का नाही सांगा.
नाही जाऊ दे तुला, मी मगाशी सांगितलंय लास्टच.
नाही जाऊ देत ना, जावा ती खुरप उचलून राहणार, जावा जावा.
हा जाते मी खुरपायला, जाते माझी मी खुरपायला. पैसे नाही मला तू द्यायला तुझ्या, नाहीतच पैसे माझ्याकडे.
द्यायचं नाही ते सांगा की नाही कशाला म्हणता.